सक्का भाऊ गेला, हिंदू बहीण पोरकी झाली अन पुण्यात मुस्लिम भावाने मृतदेहाला दिला अग्नी. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाल्यानंतर या मुस्लिम भावाचं कौतुक करण्यात आलं. हिंदू व्यक्तीवर अंतिम संस्कार करणाऱ्या पुण्यातील जावेद खान यांच्या या कृतीचं सर्वच क्षेत्रात कौतुक होताना दिसत आहे. त्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे. पण या संपूर्ण घटनेची हकीकत जाणून घेण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुण्यात धार्मिक ध्रुवीकरणाला छेद देणारी घटना समोर आली आहे. एका हिंदू महिलेच्या भावाचं निधन झाल्यानंतर एका मुस्लिम व्यक्तीने त्या मृतदेहाला अग्नी दिला, त्याचबरोबर सर्व विधी पार पाडल्या. याबाबतच एका व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला असून मुस्लिम व्यक्तीच्या कृतीचं नेटकऱ्याकडून कौतुक केलं जात आहे. हिंदू व्यक्तींवर अंत्यसंस्कार करणाऱ्या पुण्यातील जावेद खान यांच्या या कृतीचं सर्व स्तरावरून कौतुक होताना दिसत आहे. त्यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे. त्याचबरोबर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी देखील जावेद खान यांचं कौतुक केलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार पुण्यातील रास्तापेठ भागात जयश्री किंकळे आणि त्यांचे 70 वर्षीय बंधू सुधीर किंकळे वास्तव्यास आहेत. त्यांना जास्त नातेवाईक नाहीत. भाऊ आणि बहीण दोघेच एकमेकांच्या सोबत होते. अशातच बुधवारी सायंकाळी सुधीर यांचं निधन झालं. सख्या भावाचं निधन झाल्यानंतर जयश्री यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. जीवनाचा एकमेव आधार हरवल्याने जयश्री एकट्या पडल्या होत्या. मायलेक साठे आणि जावेद खान यांनी जयश्री यांच्या मदतीला धाव घेतली. भाऊ सुधीर यांच्या चितेला अग्नी दिला. जावेद खान हे उन्मत्त सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आहेत. त्यांनी फेसबुकवर पोस्ट करत याबाबतची सविस्तर माहिती दिलेली आहे. जावेद यांनी पवित्र रमजान महिन्यात केलेलं पवित्र कार्य अशी शीर्षक ही पोस्ट लिहिली आहे. त्यात त्यांनी म्हटलं की काल मला माझे मित्र मायकल साठे यांनी कॉल केला की त्यांच्या शेजारच्या बिल्डिंगमध्ये राहणारे सुधीर किंकळे वय 70, पत्ता 286 रास्तापेठ पुणे हे राहत्या घरी मृत पावले आहेत. त्यांना फक्त त्यांची बहीणच आहे, जयश्री किंकळे. त्यांना कोणतेही नातेवाईक नाहीत. त्यामुळे तुम्ही त्यांचा अंत्यविधी करता का? संपूर्ण माहिती घेऊन मी ससून रुग्णालयातील डेड हाऊसमध्ये पोहोचलो. तेथे जयश्रीताई आणि पोलीस हवालदार होळकर साहेब भेटले. पंचनामा सुरू होता. या कारवाईसाठी संध्याकाळ होणार होती. चौकशी केली असता मृतदेह मिळण्यास रात्र होणार अशी माहिती मिळाली. मी जयश्रीताईंना बोललो, आपण अंत्यविधी करून टाकूयात. पण त्या बोलल्या, आम्ही ब्राह्मण आहोत आणि सूर्यास्त झाल्यावर आम्ही अंत्यविधी करत नाहीत. आपण सकाळी अंत्यविधी करूयात प्लीज. त्यांची विनंती आणि रडणं मला सहन होत नव्हते. रमजान महिना चालू असताना दुसऱ्या दिवशी म्हणजेच गुरुवारी आमची सर्वात मोठी रमजान रात्र आणि नमाज माझ्यासाठी मोठा धार्मिक दिवस. पण मनात विचार केला की हे कार्य करण्यासाठी अल्लाने तुला निवडले असेल कदाचित. जात धर्म बाजूला ठेवून सकाळी लवकरच उठलो. आज खूप कामं होती, पण सगळी कामं बाजूला ठेवून ससूनला शुभम आणि शेरू या दोघांना पाठवले. त्यांना अजून एका शुभमची साथ लाभली. मायकल कॉल करत होता, त्याला बोललो वैकुंठ येथे पोच आणि तेथे आम्ही सगळे त्या सुधीर काकाचं नातेवाईक झालो आणि त्यांचं अंत्यसंस्कार केले. दरम्यान उद्धव ठाकरे यांनी जावेद खान यांना फोन करून त्यांचं कौतुक केलं. हिंदू व्यक्तीवर अंत्यसंस्कार करणाऱ्या पुण्यातील जावेद खान यांच्या या कृतीचं उद्धव ठाकरे यांनी देखील कौतुक केलं आहे. उद्धव ठाकरेंनी स्वतः फोन करून जावेद खान यांचं कौतुक केलं आहे. जावेद खान यांच्या कार्याचं सर्व स्तरावरून कौतुक होत असताना उद्धव ठाकरेंनी देखील कौतुक केलं आहे. त्यांनी स्वतः फोन करून त्यांचं या चांगले काम केलं म्हणून त्यांना दीर्घायुष्य लाभो असं सुद्धा म्हणत कौतुक केलं आहे. तर सुषमा अंधारे यांनी राणेंना टोला लगावत जावेद खान यांच्या या कृतीचं कौतुक केलं आहे. त्यांनी सोशल मीडियावरती याबाबतची पोस्ट शेअर केली. पोस्टमध्ये त्यांनी लिहितात, नितेश राणेसारखी काही माणसं घसा फोडून हिंदू मुस्लिम करत राहतील, इथली गाव गावाची विना उत्सवाचा प्रयत्न करतील, पण ही माती इतकी कमजोर नाही की अशा फुटीरतावादी प्रयत्नांना खतपाणी घालेल. झालं असं की 286 रास्ता पुणे पेठ येथे 70 वर्षाचे सुधीर किंकळे हे मृत्यू पावले. घरात फक्त आणि फक्त त्यांची बहीण जयश्री किंकळे, त्याही थकलेल्या. अंत्यविधी कोणी करायचे? सायंकाळी इफ्तारीच्या वेळी ही बातमी जावेदभाईंना कळते. काय करावं? नमाजसाठी थांबावं की मानवतेचा धर्म पाळावा? जावेदभाई ते डेड बॉडी घेण्यासाठी ससून हॉस्पिटलला गेले. मात्र आम्ही ब्राह्मण आहोत आणि सूर्यास्तानंतर अंत्यविधी करता येत नाही असे जयश्रीताई किंकळे यांनी सांगितले. अत्यंत एकाकी पडलेल्या त्या माय माऊलीला रडू कोसळले. जावेदभाईच्या समोरचा प्रश्न की रमजानचा महिना चालू आहे आणि सकाळी अंत्यविधी करायचं म्हणजेच आता सकाळची नमाजही जाणार आहे. परंतु क्षणाचाही विचार न करता जावेद भाई आणि त्याच्या उम्मत या सामाजिक संस्थेनं दुसऱ्या दिवशी सकाळीच्या अंत्यविधीची सगळी तयारी केली आणि जयश्रीताईचे कुटुंब म्हणून या अंत्यविधीला हिंदू धर्म पद्धतीनुसार स्वसंस्कार पार पडले. जावेद भाई, तुमची बहीण म्हणून मला प्रचंड तुमचा अभिमान आहे, अशी पोस्ट करत नितेश राणेंना सुद्धा टोला लगावला आहे. तर या संपूर्ण घटनेवरती तुम्ही कसं पाहता? खरोखरच हिंदू मुस्लिम करणं योग्य आहे की नाही हे सुद्धा नक्की कमेंट करा. कारण संकटकाळी आपली जात पात धर्म आणि रंग कोणत्याही प्रकारचं मध्ये येत नाही. संकट आलं की एकमेक आपले सहकारीसुद्धा बनतात आणि आपल्याला मदत करतात. हीच एक माणुसकी म्हणून जपायला पाहिजे. तर या संपूर्ण व्हिडिओवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.